ह्रीं महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात आणि त्याचे उत्तम फळही त्यांना मिळते. तर मी माझी लक्ष्मी व्रताची पूजा कशी केली ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. सुरुवातीला हे सगळं साहित्य काढून घेतलं आहे जे पूजेला लागणार आहे, कारण सारखं सारखं आपल्याला उठायला लागत नाही पूजेवरून. पूजा करत असताना सगळं हाताशी साहित्य आपण हे घेणार आहोत. तुम्ही बघू शकता बघा, फुलं फळं सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. जे हे व्रत करतात त्यांनी सकाळी गुरुवारी लवकर उठावे, स्नान करावे व निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी करावा. सर्वप्रथम आपण स्वस्तिक काढून घेणार आहोत रांगोळीचं. अशा पद्धतीने आपण आता त्याच्यावरती चौरंग ठेवणार आहोत. त्याच्यावरती एक स्वच्छ कापड आपण अंतरलेलं आहे. सर्वप्रथम आपण कलश मांडणी कशी केली ते बघून घेणार आहोत. सुरुवातीला मी एक कलश घेतला, त्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ घेतले आहेत, दुर्वा टाकला आहे थोडा, एक सुपारी आणि एक नाणं असं या कलशामध्ये सगळं आपण टाकलेलं आहे. आणि आपण इथे 5 प्रकारची फळांची पानं घेतलेली आहेत आणि आंब्याची एक डाळी आपण त्याच्यामध्ये सेट केलेली आहे व्यवस्थित. आता आपण एक नारळ घेऊन त्याच्यावरती हळदी कुंकू लावून त्याच्या मधोमध ठेवणार आहोत. आपण मुखवटा लावणार आहोत, त्यामुळे आपण आधीच हळदी आणि कुंकू लावून घेतलं आहे नारळाला. आता आपण सजावटीचं जे साहित्य आहे ते सगळं आपण लावून घेणार आहोत कलशाला. आपण आता साडीची तयारी चालू आहे. मी आधी तुम्हाला दाखवणार आहे मी तयारी कशी कशी केलेली आहे ते. मी अजून स्थापना केलेली नाही आहे. दागिने आपण आता घालूया लक्ष्मी मातेना. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील दागिने ते तुम्ही वापरू शकता, पण ते दागिने जुने नसावेत. हे शक्य असल्यास पूजेची तयारी करत असताना ओम ह्रीं महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र जप करत राहावा. श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. हे बघा, या पद्धतीने आपण पूर्ण कलश तयार करून घेतलेला आहे.
सुरुवातीला आपण मूठभर तांदूळ किंवा गहू मधोमध असे ठेवणार आहोत पसरवून आणि त्याच्यावरती आपण तयार केलेलं कलश मांडणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे स्थापना केलेली आहे देवी लक्ष्मींची. व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, कलश हलणार नाही याची खबरदारी आपण घ्यायची आहे. आपण श्री गणेशांची मूर्ती, श्री लक्ष्मीदेवींची मूर्ती स्थापन करून घेतली आहे, त्यांची पूजा केलेली आहे. आपण फळं ठेवून घेतली आहेत आणि आपण धनयश देवी यंत्र आहे ते ठेवलं आहे. तसेच आपण श्री महालक्ष्मी महात्म्याचं जे पुस्तकाची प्रत आहे ती ठेवली आहे, ओटी ठेवली आहे देवीसाठी. त्यामध्ये खण, नारळ आणि ओटीचं साहित्य आहे. आता आपण पंचामृत तयार केलं आहे ते आपण ठेवलं आहे. अशा पद्धतीने ही सगळी पूजा मांडून झाली आहे. आपण आता हळद, कुंकू, अक्षता असं देवीच्या कपाळी लावून पूजा करून घेणार आहोत. अगदी शांत चित्त मनाने आपण ही पूजा करावी आणि मंत्रजप करत राहावा. खूप या पूजेमुळे घरामध्ये एक सकारात्मकता येते. देवी मातेला नमस्कार करून आपण पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर ती पोटी घालून घे आणि माफ करा मला जर काही चूक झाली असेल पूजा करताना, तर अशी क्षमायाचनासुद्धा करून घ्यावी. अशा पद्धतीने आपली पूर्ण पूजा मांडणी करून झाली आहे. अगरबत्तीचा सुवास सगळीकडे पसरलेला आहे. छान असं वातावरण घरामध्ये निर्माण झालं. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लूम ओम धनद धन देही नाम मंत्रोच्चार करत आपण पूजा पूर्ण करून घ्यायची आहे. शक्य असल्यास श्री महालक्ष्मी महात्म्याची कहाणी आहे ती आपण लगेचच वाचून घ्यायची आहे किंवा सायंकाळी वाचली तरी चालणार आहे. जेव्हा आपण दिवा दाखवतो देवाला तेव्हा त्याच्यातली कहाणी वाचून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये श्री महालक्ष्मींची आरतीसुद्धा दिलेली आहे, ती सुद्धा आपण वाचू शकतो. संध्याकाळ झाली आहे आणि आता नैवेद्याची तयारी आता चालू केलेली आहे. इथे खीर बनते, बघू शकता तुम्ही, खीर बनली आहे. एकीकडे भात आणि डाळीचं कुकर लावून घेतलं आहे. भाजीची तयारी चालू आहे. मटर पनीरची भाजी केली आहे नैवेद्यासाठी खास आपण आज.
आणि तसेच पीठही मळून झालं आहे एका साईडला चपातीसाठी. पूर्ण नैवेद्य बनवून तयार झालेला आहे. आपण नैवेद्य पटकन भरलं आहे आणि ते लगेचच आपण लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवून घेणार आहोत. मिष्टान्न आपण केलं आहे, खीर केली आहे त्याच्यामध्ये. तसेच तुम्ही सायंकाळी गाईची पूजा करावी, त्यांना गोग्रास खायला घालावा. त्यानंतर पूर्ण कुटुंबासोबत आपण भोजन करावे आणि उपवास सोडावा. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करायचे आहे आपल्याला. कलशातील पाणी आपण तुळशीला ओतणार आहोत आणि तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करणार आहोत. थोडंसं कलशातील थोडं पाणी आपण घरामध्ये शिंपडलं तरी खूप त्याचा चांगला इफेक्ट आपल्याला बघायला मिळतो. जेव्हा आपण उद्यापन करतो चौथ्या गुरुवारी, त्या दिवशी आपण नेहमीप्रमाणे पूजा करायची, आरती करायची. कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनींना अथवा 7 कुमारिकांना हळदी कुंकू देऊन आपण एक एक फळ आणि व्रतकथेची एक एक प्रत देणार आहोत. शक्य असल्यास आपण ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणाही दिली तरी चालते. तुम्हाला मी केलेल्या पूजेची मांडणी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कळवा कमेंटमध्ये. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व्हिडिओला. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. नमस्कार.